चला मित्रांनो, सोयाबीनचे खळे झालेले आहेत. आता बांधा बिंदाला इतके गचपण येतं. आता हे पहा, लोकांच्या नांगरटी चालू झालेल्या आहेत. आम्हाला पण नांगरायचं आहे, ट्रॅक्टर यायचं आहे, त्याच्यामुळं आम्ही आता चाललो बांधांवरले ते गचपान बिचपान जाळायला. तर चला बघा किती गचपान आहे. चला आपण तेवढं आता पेटवून देऊ थोडं थोडं. ऊन पण लय झाले. हे सकाळी दोन तीन दिवस येत होते, पण सकाळ सकाळ काय होतं जरा दैवरण ते पडतंय, त्याच्यामुळं ते गचपान काही जळत नव्हतं. त्याच्यामुळे ते म्हटले चला आता आज जरा थोडं उन्हाचं जरा वाळलं का मग नंतर पेटून देऊ. तर आता बघू, चाललंय गहू पेरायचा, कांदे लावायचे. आमच्या साहेबांनी तर सुरुवात पण केली. काय सकाळचं थोडं थोडं जळालंय असं वाटतंय, पूर्ण जळत नाही चांगलं, सकाळचं दायवर पडलेलं असतं त्याच्यामुळं. इथं देऊ काय काडीला? टाकू काय मग शिर्डीत काय टी शर्ट कोण नाही घातलं तुम्ही? काय डेंजर पेटलंय बघा उन्हाचं आता. सारा धुरच लागत आहे. पहा आता काय डेंजर पेटलंय ते. पण ते वल्ल गळत याला काय नाही ना व्हायचं लाईटीला? तसं पेटलंच नसतं बरं काय. काय दंडानच पेटलंय बघा आता.
तरी एका जागेवर जरा ढिगल झालाय ते ना.
ते वर आलं नाही ना
हम्म ते वेलच लय वरती गेलता ना.
चल तिकडे एरी.
इथं काय नाही ना कोणाचं, नाही तर विनाकारण राहायचं तिकडं.
त्रिशा, अरे त्रिशा इकडे शेकायला सकाळी शेकत होते ना.
गार लागतंय का गबडाव? ये ना इकडे शेकायला. हे बघ बोंब भाऊन किती गा जाळ केलाय. काय दगड तशा त्या नरकड्या परत पा हे झालं का जाऊ हे होत्यातच, फुटत येतच, जळाल्याशिवाय तरी नाही होणार ते. चला पहा, हे जास्त पाऊस झाल्यामुळं नांगरटी काही चांगल्या झाल्या नाहीत, जरा असे ढेकळं आणि चिकट झाले ना खाली, त्याच्यामुळं एवढं व्यवस्थित पण आलं नाही नांगरण. मग बोरं लागलेत पिकायला, या गावाला बोरं खायला. आनंदने ड्रायव्हर बदली केला काय? काय करा बांधायला घेता का?
चल जाऊ दे, राहू दे.
धरा असं दोन मिनटं मी टाकते. खाली घेऊ का? कुठं गावात आहे?
टाके चल आता असंच पुढं घेऊ ना, ते कोंदडाव त्याच्यावर.
ह्याच्या पुढेच टाकू का?
हा टाक.
पायपाला आहे लागन काय? त्याच्यामुळे मी नाही उचलला, मी आणलं परत ते पायपाचा राडा झाला त्याला. काडीच पेट तुम्हाला दिली ना मी.
चांगलं नाही वाळलेलं बरं का. पेटत
ते गावात घेऊन ते ढिगलं जाऊ दे.
शिजायचं ते पेटू का?
हा.
फोन लय गरम होतोय. पहा दिलेत आता आमचे सगळे बांध पेटून. तिथं जवळच पाणी, आमचं वावरा शेजारी बंधारा आहे. बघा बंधाऱ्याला किती पाणी आहे. हे पण काय नीटनेटकं पेटत नाही, थोडं थोडंसं वल्ल राहिलंय ते खाली ऊन आणि खाली सगळं हिरवं गवत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. बाय.